घरातल्या आईची काळजी करते, आईचा विचार करते, फक्त एकच भिंतमध्ये असून शेजारच्या खोलीमध्ये असलेल्या सासूचा विचार करत नाही. ही काय झाली? ही क्रिया झाली. आता प्रतिक्रिया समजून घेऊ. शेजारच्या खोलीमध्ये बसलेली सासू, जिची मुलगी 200-250 किलोमीटर पुणे मुंबईसारख्या ठिकाणी राहते आणि सून शेजारच्या खोलीत स्वयंपाक करते आहे, ती म्हातारी सासू, ती आजी 200 किलोमीटर असलेल्या मुलीचा विचार आणि मुलीची काळजी करत असते का शेजारच्या खोलीतल्या सुनेची? ही प्रतिक्रिया आहे. त्याच सुनेनं जर शेजारच्या खोलीत असलेल्या सासूची काळजी केली तर तीच शेजारच्या खोलीत असलेली सासू त्या सुनेची काळजी करेल. ही प्रतिक्रिया आहे. आणि आपलं होतं काय, आम्ही क्रिया चुकतो आणि म्हणून आम्हाला समोरून आलेली प्रतिक्रिया ही चुकीची येते. आता हेही नसलं समजलं तर आपण आणखी दुसरं एक दृष्टांत पाहू, म्हणजे आपल्या लक्षात.